नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीसच्या बुद्धिमत्ता चाचणीचा आजचा आपला दुसरा दिवस आहे मित्रांनो. ठीक आहे, आपण काल बघितलं होतं अक्षरमालेमधला काही भाग आणि आता आपण बघणार आहे अक्षरमालिकामध्ये समोर काय अजून विसंगत जे काही नवीन टॉपिक आहेत ते आपण इथे बघणार आहोत. तर वेळ न घालवता लेक्चरला लगेच सुरुवात करू. त्याआधी पंचेचाळीस दिवसाचा मध्ये अभ्यासक्रम आपण जो पूर्ण करणार आहे त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरायचं नाही मित्रांनो, आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरायचं नाही, कारण की यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार आपण काही बाकी. मित्रांनो चला वेळ न घालवता तुमचं या चॅनलवर मी पुन्हा एकदा स्वागत करतो. VEERA CAREER ACADEMY like, share आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर अक्षरमाला, अक्षरमालामध्ये आपण जे टॉपिक काल बघितले होते बेसिक होते की जेणेकरून तर त्यांना अक्षर जे काही नवीन विद्यार्थी आहेत अक्षरमाले माला या चॅप्टरशीच ओळख झाली पाहिजे. मेन पॉईंट आहे एक्झामला प्रश्न कसे पडतात. तर प्रश्न आत्ताचे जर सगळ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामची जर तुम्ही बघायला गेलात तर प्रश्नांची लेवल ही आहे. बघा आता इथं काय दिलेलं आहे, विसंगत अक्षरगट ओळखा. ठीक आहे, काय विचार त्यांनी, विसंगत अक्षरगट ओळखा म्हणजे काय, तुमच्या पुढे काही अल्फाबेटिकल सिरीज दिलेली आहे, तिथून तुम्हाला या चारमधून त्यामध्ये वेगळा कोण आहे तो ओळखायचा. कसं ओळखणार, तर त्यासाठी सुद्धा आपल्याला A to Z A B C डीची आवश्यकता पडणार आहे. बघा इथे समोर तुम्हाला ए टू झेड थ्री आणि त्यांचे नंबर सुद्धा दिलेले आहेत. तर बघा पहिल्यांदा बघू आपण क गटामध्ये काय नेमकं पॅटर्न कोणता फॉलो होत आहे. ठीक आहे, एच आय जे म्हणजे काय, इथे एच आय जे जे दिलेले आहे कंटिन्यू फॉर्ममध्ये. त्याच्यानंतर काय दिलेलं आहे प मध्ये के एल एम दिलेलं आहे. ठीक आहे, काय दिलेलं आहे के एल एम. त्याच्यानंतर घेतलं आहे एन पी ओ. आता पॉईंट बिघडला इथे, एन ओ पी यायला पाहिजे होतं, इथं काय दिलेलं आहे एन पी ओ. ठीक आहे, पुढे काय दिलेलं आहे क्यू आर एस. बघा आता इथे क्यू आर एस म्हणजे काय सिक्वेन्स एकसारखा आहे, फक्त बदल कुठे आहे तो इथे आहे. म्हणजे काय या चार गटामधून क हा गट काय विसंगत आहे, म्हणजे गटात न बसणारा पर्याय आहे. म्हणजे तुमचं तर काय झालं, गटात न बसणारा ऑप्शन क तुमचं उत्तर झालं. तसेच समोर जर तुम्ही प्रश्न बघायला गेलात तर बघा इथे सुद्धा तसं दिलेलं आहे T R S M K L I G H आणि जी एफ ई. त्यांचा सिक्वेन्स कसा आहे बघा. आता आता आपण बघू टी आर एस आधी. ठीक आहे, बघा इथे टी आहे, आर इथे आणि नंतर एस आहे. ठीक आहे, बघितलं का, एक अक्षर सोडून आहे आणि त्याच्यानंतर आहे, म्हणजे पॅटर्न होतोय होतोय then वापस इथे येतोय, रिव्हर्स होतोय.
त्याच्यानंतर बघा एम के एल बघायचं आपल्याला, एम टू के जा तुम्ही आधी आणि then K to L गेले तुम्ही. ठीक आहे, आपण पॅटर्न रिव्हर्स आहे. नंतर I G H, I, त्याच्यानंतर आयपासून जी वर गेले, जी नंतर एच वर आले. आपण पॅटर्न फॉलो करतोय. अ ब क हे तिन्ही पॅटर्न एकसारखे आहे, म्हणजे बदल कुठला असला पाहिजे, क मध्ये असला पाहिजे. बघू आपण तो आहे का. आता बघा इथे जी वरून ई वर जायला पाहिजे, पण इथं काय झालंय, जी एफ ई विचार दाखवला आपल्याला, म्हणजे जी वरून एफ आणि नंतर ई दाखवलं, म्हणजे इथे बदल हे ऑप्शन ड मध्ये तुम्हाला इथे बदल बघायला भेटला. म्हणजे हा काय विसंगत घटक आहे, गटात न बसणारा घटक. ऑप्शन काय तुमचं चौथं आहे उत्तर बरोबर आहे. नंतर तिसरं उदाहरण बघा, तिसऱ्या टाईपमध्ये बघा काय म्हणते, E E H H K N आणि टी डब्ल्यू झेड आणि एस पी एम दिलेलं आहे. ठीक आहे, त्याच्यामध्ये बघा ते कुठे आहे, इथे पी टू ई गेलात तुम्ही, म्हणजे त्याच्यानंतर एच गेलात, म्हणजे काय दोन्हीमध्ये दोन दोनचा गॅप आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा एच टू के जायचं आहे, के नंतर तुम्हाला एन पोचायचं आहे, इथे सुद्धा तुमचा दोन दोनचा गॅप आहे. ठीक आहे, म्हणजे हे दोन एकमेकांना फॉलो करतात. Then क बघा, बघा इथं टी आहे, टी नंतर डब्ल्यू, डब्ल्यू नंतर झेड, म्हणजे इथे बघा दोनचा गॅप बरोबर आहे. तर चौथा मध्ये तुम्हाला बदल शोधायचा आहे. बघा एस नंतर पी आहे, बघा आता हा रिव्हर्स झाला आहे. ठीक आहे, पी नंतर एम आहे, पॅटर्न दोन दोनचाच गॅपने आहे, पण काय हा रिव्हर्स आहे, हा काय स्ट्रेट होता, हा पॅटर्न कसा झाला स्ट्रेट फॉलो झाला, हा काय झाला रिव्हर्स फॉलो झाला. त्याच्यामुळे गटात न बसणारा कोणता आहे, ऑप्शन ड तुमचं उत्तर आहे. मित्रांनो असे प्रश्न तुम्हाला परीक्षेला येतील, तुम्हाला ओळखायचे आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर बघा झेड बी एक्स आणि एक्स डी व्ही आणि V E T P H R चार दिले. प्रत्येक प्रश्नांचा पॅटर्न तुम्हाला इथे वेगवेगळा दाखवण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून तुम्हाला हे पॅटर्न माहीत असले पाहिजे. ठीक आहे, लक्षात ठेवायचे मित्रांनो. तर बघा इथे एबीसीडी कशी घेतलेली मी बघा आता झेड बी एक्स, झेड कुठे आहे, इथे आहे. झेड वन बी वर गेलो आपण आणि बी नंतर एक्स आलो. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे एक्स डी व्ही, बी आलो, डी नंतर व्ही आलो. ठीक आहे, पण पॅटर्न बरोबर फॉलो होतोय. व्ही टी बघा, नंतर काय आहे व्ही, आता व्ही ई इथे आलो आपण, then T वर गेलो, हा पॅटर्न थोडासा चेंज झाला आहे. टी एच आर, हा टी एच हा आर, म्हणजे बघा पॅटर्न चेंज कुठं झाला, व्ही टी मध्ये झाला, बाकी तिन्हीमध्ये पॅटर्न सेम झाला आहे. म्हणजे विसंगत घटक कोणता आहे, ऑप्शन क तुमचा विसंगत घटक आहे. ठीक आहे, समजलं तुम्हाला? अशा प्रकारे तुम्हाला एबीसीडीचा उपयोग करता आला पाहिजे. उदाहरण पाचवं आहे. बरं, ज्यांनी या आधीचं लेक्चर बघितलं नाहीये, ज्यांना नवीन वाटतंय, तर त्यांनी या आधीचं लेक्चर नक्कीच बघा. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली दिलेली आहे, तर या आधीचं ते लेक्चर बघा, त्याच्यानंतरच तुम्हाला हे लेक्चर समजेल. ठीक आहे, एकदम दुसऱ्यावर नका जाऊ, स्टेप बाय स्टेप चला तुम्ही, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक चॅप्टर वाईज समजायला हवं, कारण की प्रत्येक चॅप्टर एकामेकांशी रिलेटेड आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर बघा इथे B Y C, E F U, G H S आणि के एल ओ या चारमधून आपल्याला विसंगत घटक शोधायचा. आता बघा बी वाय सी, बी कुठे आहे, इथे. त्याच्यानंतर वाय गेलो म्हणजे रिव्हर्स गेलो आपण, then सीवर आलो, म्हणजे काय झालं, तुमचा पॅटर्न इथे एक रिव्हर्स आलाय, इथे ना रिव्हर्स गेलाय, तर बघा बी टू आहे म्हणजे किती, एक दोन तीन, तीनने रिव्हर्स गेला. खाली लिहून घेतो तुम्हाला, काय गेला मायनस तीन गेला. ठीक आहे, आणि ते वाय पासून परत रिव्हर्स आला, म्हणजे हा किती गेला, एक दोन तीन चार. ठीक आहे, म्हणजे चारने डबल प्लस होत गेला, म्हणजे मायनस थ्री प्लस फोर. तसंच बघायचं आपल्याला ई एफ यूचा. ठीक आहे, ई कुठे आहे, इथे आहे. ई नंतर तुम्ही इथे गेलाय, एफ वर गेलाय, म्हणजे काय झालाय, प्लस वन झालाय. Then F वरून तुम्हाला यू वर जायचंय. बघा रिव्हर्स जावं लागेल तुम्हाला, किती, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, काय ना हा मायनस अकरा झालाय. पॅटर्न खूप विचित्र बनलेला आहे. नंतर बघा जी एच एस, बघा जी कुठे आहे, एच म्हणजे हा प्लस वन आहे आणि एस जायचं आहे तुम्हाला, तर पॅटर्न तुम्हाला रिव्हर्स करायचा आहे. म्हणजे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, म्हणजे हा मायनस पंधरा. तर एक आपण बघू याला, हा इकडे कितीने जातो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, असा हा सोळा नियम होतो. ठीक आहे, प्लसने जर घेतला तर हेच जर याला आपण स्ट्रेटमध्ये जर घेतला तर काय होईल? हा मायनस पंधरा घेतला होता, हा बघू, हा येतो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा, हा अकराना जातोय, नंतर प्लस जातोय. म्हणजे पॅटर्न थोडाफार काय खूप जास्त चेंज होतोय, तर एकदा आपल्याला याला बघावं लागेल. ठीक आहे, एबीसीडी आता इथे ही पॅटर्न फॉलो नाही झाला तर आपण लगेच या पॅटर्नवर येऊ. ठीक आहे, बघा पहिला आपला काय बी सी वाय आहे. ठीक आहे, दिलेला ना इथे बी सी वाय. नंतर दिलं तुम्हाला काय E F U, E F U. इथे ही A B C D follow झाली, म्हणजे तुम्हाला लक्षात आलं का की कशा प्रकारे हा पॅटर्न बनलेला आहे. त्याच्यानंतर आहे जी एच एस. इकडे खूपच जास्त मागे पुढे मागे पुढे होते आपलं, त्यापेक्षा इथे लिहूनच घेऊ. पण तुम्हाला पॅटर्न तर कळालाच असेल ना काय होता तर. त्यानंतर आहे जी एच एस आहे, बरोबर ना, G H S. K L O ही कुठे के एल ओ. म्हणजे बघा इथे फक्त बी सी वायमध्येच तुम्हाला पॅटर्न चेंज बघायला मिळाला. ई एफ यू हा तर ठीक आहे, जी एच एस हा सेम आहे, के एल ओ हा सेम आहे. म्हणजे इथे बदल कुठे आहे, बी वाय सी मध्ये बदल आहे, म्हणजे गटात न बसणारा तुम्हाला इथे तो हा पर्याय आहे. ठीक आहे, तर मग इथे ए बी सी आपण चेंज घेतली. नंतर बघा काही शब्द दिलेले असतात तुम्हाला, शब्दामध्ये सुद्धा तुम्हाला पॅटर्न दिलेले राहतील, ते कसे दिलेले आहेत ते बघा. आता हा शब्द बघा काय स्ट्रँड म्हणून काहीतरी शब्द दिलेला आहे, तर इथे स्पेलिंग चेंज होतीये बघा, S T R A N D पहिल्या याच्यामध्ये आहे. ठीक आहे, पुढं चालून काय झालं, एस आहे हा समोर गेला. ठीक आहे, बघा इथे T T R A N D हे सेम राहिलेले आहे. इथं हा एस समोर होता, इथे तो इथे आलेला आहे. ठीक आहे, तसंच हा पॅटर्न समोर फॉलो झाला आहे. आता जो इथं टी आहे आरच्या आधी, हा टी सुटून गेला आहे एसच्या शेजारी. बघा R A N D S T, बरोबर. सेम तसंच समोर जर बघायला गेलं तर यायला काय पाहिजे होतं, आता ए हा यायला पाहिजे होता, पण आलाय का तो? नाही, कारण ते काय झालं इथे तुम्हाला बदल बघायला बघायला मिळाला. पण तेच जर पॅटर्न समोर बघायला गेला तुम्ही तर व्यवस्थित आहे. बघा N T A N T S T, म्हणजे बघा हे जे चार अक्षर आहे बरोबर आहे आणि आर ए. ठीक आहे, इथे काय झालं, इथे तुम्हाला आर हा समोरून घेतला आणि ए हा मिक्सअप झाला, म्हणजे बदल फक्त इथे हा प्रॉपर स्टेप बाय स्टेप झालेला नाही आहे. ऑप्शन ड तुमचं इथे चुकीचं आहे, हाच तुमचा ऑप्शन आहे. नंतर बघा उदाहरण सातवं, त्याच्यातही बघा T D E F G. ठीक आहे, काय झालं, हे जे अल्फाबेट होते त्याच्यामध्ये काय झालं, तुम्ही सी इथून दुसऱ्या याच्यामध्ये जेव्हा घेतला तेव्हा सी गायब केला यांनी, यांनी काय ठेवलं डी ई एफ जी हा ठेवला आणि जी नंतरचा I add केला. ठीक आहे, हे बघा इथं नंतर काय आय नंतर याला काय पाहिजे होतं, तर डी गायब होऊन ई ई पासून सुरुवात व्हायला पाहिजे होती, तर ती ई पासून झाली आहे का? नाही, काय झाली, एफ पासून झाली आहे. एफ जी एच आय अशी झाली आहे. ठीक आहे, तुम्हाला इथे समजतं का तुम्हाला इथे बदल हा झालेला आहे. त्याच्यानंतर बघा I J, I जे नंतर बघा I J K L M, sequence हा जसच्या तसा आहे, बदल कुठं झाला आहे, इथं झाला आहे. ठीक आहे, अच्छा अच्छा, ते एच पाहिजे होता आहे ना, तर आय घेतला आहे आपण, हा बदल झाला आहे. एक एक शब्द सोडून तुम्हाला सिक्वेन्स फक्त हा इथं बरोबर आहे, बाकी सगळे चेंज झाले. ठीक आहे, कारण की इथे एच पाहिजे, जी एच आय, इथं बघा एफ, इथे दोन शब्द दोन शब्द गायब होऊन डायरेक्ट एफ पासून झाला, एफ जी एच आय, इथे एच यायला पाहिजे होता, म्हणजे बदल इथे चुकलाय, बाकी सगळं बरोबर आहे.
ऑप्शन सेकंड तुमचा इथे चुकीचा आहे मित्रांनो. आता बघा समोर अजून एक घटक असतो, विसंगत घटक ओळखा. आतापर्यंत काय बघितलं आपण? विसंगत जोडी ओळखा किंवा अक्षर ओळखा हे बघितले. दिलेले राहतात तुम्हाला रिजनिंगमध्ये. त्या शब्दामधून एक शब्द वेगळा असतो, गटात न बसणारा असतो. चारपेक्षा या चारमधून एक शब्द वेगळा असतो, तीन ही सिमिलर असतात. त्यांचा आपल्याला उत्तर शोधावं लागतं. तर बघा इथे पहिला प्रश्न काय, पृथ्वी, विश्व आणि जग. त्याच्यानंतर लोक दिले. पृथ्वी आहे, पृथ्वीचं विश्व आहे, विश्वाचं जग आहे, त्या जगामध्ये लोक आहे. तर ह्या दोन वस्तू काय झाल्या, म्हणजे हे तीन शब्द काय झाले, मोठे झाले ना. पृथ्वी झाला ग्रह, विश्व विश्वाला आणि हे जग, हे एका ह्याच्यातले शब्द झाले एका मिनिंगचे. आणि हे लोक जे काय झालं तर सामान्य व्यक्तींबद्दल बोलल्या गेले म्हणजे लोक. ह्या वस्तू काय झाल्या, अवाढव्य लोक वस्तू झाल्या किंवा शब्द झाले. त्याच्यानंतर बघा झाड, झुडूप, वृक्ष. तर बघा हे काय झाड झालं, झुडूप झालं, वृक्ष काय झालं, एक जाती झाल्या वृक्षांच्या, झाडांच्या. फुल काय झालं, त्यात झाडाच्या किंवा झुडपातून बनलेलं फळ मिळतं जसं ते फुल आहे. इथं बदल काय झाला, गटात न बसणारा शब्द कोणता झाला, फुल झाला. त्यानंतर बघा हरिण, वाघ, गाय, शेळी. तर याच्यामध्ये जर तुम्हाला शोधायचं झालं तर बघा हरिण शाकाहारी आहे, गाय शाकाहारी आहे, शेळी शाकाहारी. पण वाघ आहे का? वाघ हा मांसाहारी प्राणी आहे. त्यानंतर बघा इथं काय दिले, चौथा प्रश्न, तेल, तूप, लोणी, दही. आता मला एक सांगा, तूप दुधापासून बनतं, लोणी दुधानंतरच बनतं, ठीक आहे, दहीसुद्धा दुधापासूनच बनतं. तेल हा पर्याय आहे का जो दुधापासून बनतो? तर नाही. तेल आपण काय सोयाबीनचं घेतो, चण्याचं घेतो, ठीक आहे, सूर्यफुलापासून बनतं. तर तेल हा गटात न बसणारा.